काय संदीप, कसा आहेस? कशी आहे यंदाची बाग? सुरुवातीला भरपूर कळ्या लागल्या होत्या. आता फळगळण जास्तच वाढलीय. फळ झाडाला कमी आणि खाली जास्त दिसतंय. फळाचा आकार, चमक आणि रंगही पाहिजे तसा वाटत नाही. म्हणजे तू बाकी शेतकऱ्यांसारखं आनंद ॲग्रोचं k rhodo वापरलं नाही तर? नाव तर मीही खूप ऐकलंय, पण जरा समजून सांगतोस का? k rhodo हे rhodophyte पासून बनवलेले उच्च दर्जाचे सेंद्रिय उत्पादन आहे. हे पिकांना जैव स्वरूपातील पालाश उपलब्ध करून पिकांमधील पालाशची कमतरता भरून काढते. के रोडोच्या वापरामुळे चांगली फुलधारणा आणि फळधारणा होते व फळांचा आकार तसेच वजन वाढून फळांची चमक आणि रंग सुधारून टिकवण क्षमता वाढवण्यात मदत करते. सोबतच पिकांमधील हार्मोन्सचे संतुलन राखण्यासही मदत करते. आणि खास गोष्ट, हे अजैविक ताणांविरुद्ध तसेच रोगांविरुद्ध पिकाची प्रतिकार शक्ती वाढवते. पिकाची चयापचय क्रिया वाढवते. अरे वा, हे वापरायचं किती आणि कसं? तू याला 50 ग्रॅम प्रति एकर प्रमाणे भाजीपाला, फळपीक व इतर सर्व पिकांसाठी वापरू शकतो. धन्यवाद नितीन, मी आजच जाऊन घेऊन येतो बघ आनंद ॲग्रोचं k rhodo.